सर्वांना नमस्कार. तर आज मी तुमच्या सर्वांसोबत आमच्या आयुष्यातील सर्वात घडलेल्या शुभ दिवसाबद्दल सांगणार आहे बरं का. जणू काही आमची स्वप्ने एकाच दिवसाच्या उत्साहात पूर्ण झाली असं वाटलं. तर बाळूमामांनीच बाळूमामांच्या घराला भेट दिली असा योग आला. तर हे तुम्ही बघताय ना, हे बाळूमामांचे भाकणूक करणारे श्री सिद्धार्थ डोने महाराज आहेत. आणि आपल्या मंदिराची पालखी होती, तर पालखी झाल्यानंतर योग भेटून आला आणि आपले जे नवीन घर होणार आहे, बाळूमामांचं घर आपण ज्याला नाव दिले, अशा घरी त्यांचे आगमन झाले.
माझ्या जालिंदरनाथा, मच्छिंद्रनाथा, कानिफनाथा, गहिनीनाथा, प्रभो शंभो शिवशंकरा मारुतराया, श्रीपादवल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ब्रह्म विष्णू सरस्वती माता साध्यात्रा देवा, यश दे पाठीशी राहा देवा, कांबळ्याचा शेवट घाल देवा, विडी वाकडी सेवा करते बाबा मान्य करून घे बाबा, सुख शांती समाधानकारक ठेव देवा. काय करा, आरती लावा, सगळेजण मिळून हात लावा आणि ओवाळून घ्या. हाताला हात लावा. श्री हलसिद्धनाथाच्या नावानं, देवाच्या नावाच्या, बाळूमामांच्या नावाच्या, तुळजा भवानीच्या नावाच्या, मातेच्या नावाच्या, महाराज की जय. भगवंता देवा माझे यश दे. लावून दे, लावून दे.
2 सेकंड महाराज.
तर वास्तुशांतीच्या आधीच महाराजांचा पदस्पर्श आपल्या बंगल्याला झाला आणि आशीर्वाद देत महाराजांनी पूर्ण भंडाऱ्याची उधळण आपल्या बंगल्यामध्ये केली आणि एक छान असं पॉझिटिव्ह वातावरण, पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या बंगल्यामध्ये त्यांनी बाळूमामांच्या कृपेने येऊन इथं आज केली. त्याच्यामुळे खरंच आम्ही खूप धन्य झालो.
देवघर कुणीकडे करणार आहे?
हा, देवघर खाली आहे.
खाली आहे.
खाली.
इकडं आहे. देवाचं त्या दिवशी सांगितले, तू मुंबईवर येणार आहे, पण इथं मुक्कामाला आंघोळ बिंघोळ पहिलं त्यांची सुरुवात करायची. देवाच्या स्नानानच घराची सुरुवात.
आहे का नाथ पाठीशी आहेत, संत बाळूमामा पाठीशी आहेत.
मी होतो, मेजर साहेब होते.
होय.
आणि देवाने सांगितलं, म्हटलं असं असं घराचं झालंय आणि त्यांना सगळा इतिहास सांगितला. घराचं नाव म्हटले बाळूमामाचं घर ठेवायचं.
बर.
तितकं सांगितलं, मगाशी आणून जोडलंय.
ह्याचं नाव घराचं आत्ताच जोडलंय ते.
हा, घराचं नाव आत्ता आत्ता एक तासापूर्वी.
होय.
हा.
हा?
पाणी कुणाला हवं?
पाणी.
हा अभिजित, हा एअरफोर्समध्ये आहे.
होय.
विश्वजित कुठं आहे?
दादा.
खाली गेलाय.
खाली.
हा, दादू बच्चू कुठं आहे? हा, हा रणजित, हा 3 नंबर भावाचा महेश्वरचा, तो रामेश्वरचा, हा माझा, हा आमचा 2 नंबरचा भाऊ, हा ह्यो हा बघा, रामेश्वर. आम्ही तिघ जण, परमेश्वर, रामेश्वर आणि महेश्वर. महेश्वर जरा ये पुढे.
नाव पण छान छान.
होय, वडिलांचं नाव शंकर. तसं भोपी आडनाव धनगराच्यात नाही आहे, ते तुळजापूरचे देवीचे पुजारी.
देवा माझ्या जालिंद्रनाथा, मच्छिंद्रनाथा, कानिफनाथा, गहिनीनाथा, प्रभो प्रभो शिवशंकरा, मारुतराय, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन देवा, भक्ताच्या पाठीमागची इडापिडा देवा काढून टाकून घरादारात देवा करत्या धरतेल्या कामात देवा सुख शांती समाधानकारक ठेवा. आज वर्षाचा दिवस महाराज आनंदात दाखव बाबा. संत बाळूमामाच्या नावाच्या नावानं
चांगलं.
ओम चैतन्य हरसिद्धनाथ नमः. भगवंता देवा यश दे बाबा, भक्ताच्या मनातली इच्छा देवा पूर्णत्वाला ने महाराज. रामकृष्ण भगवंता देवा विठ्ठला. हलसिद्धनाथ महाराज की
जय.
बाळू मामाच्या नावानं चांगलं चांगलं. हा? हलसिद्धप्पा पाठीशी आहे. हा.
आणि सगळ्यात अशी वेगळी गोष्ट अशी झाली की दरवर्षी जी काही पालखीचं गोल फेरी असते ते आपल्या दाराच्या समोरून जाते, पण आकस्मिक एकदम बदल झाला आणि जी काही पालखीचा रस्ता आहे तो दुसऱ्या दिशेने गेला. तर त्याच्यामुळे इथं जे काही भाविक होते ते आतुरतेने पालखीची वाट बघत होते, देवाची वाट बघत होते, महाराजांची वाट बघत होते. पण योग असा आला की स्वतः महाराज आपल्या दारात आले, आपल्या घरी आले आणि त्यांनी आशीर्वाद दिला. त्यामुळे जरा जास्तच आम्हाला ऊर्जा आली, जरा जास्तच आम्हाला छान वाटलं. आणि इतकं छान वाटलं की साक्षात आम्ही पालखीची वाट बघत होतो तर अक्षरशः महाराजांसोबत ते बाळूमामा आमच्या घरी आले आणि त्यांनी आमच्या सर्वांना, आमच्या कुटुंबियांना आशीर्वाद दिला. तर खरंच खूप आम्ही धन्य झालो. आणि मी बाळूमामांच्या चरणी अशीच प्रार्थना करते की दरवर्षी दरवेळी योगायोग असा भेटून आमच्या आयुष्यात तुमचं कृपा अशीच दाखवावी आणि असंच आमच्यासोबत जे काही आमचे भक्त आहेत किंवा जे फॉलोअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, त्यांच्या तुमच्या देखील आयुष्यात बाळूमामांची कृपा अशीच राहावी ही मी बाळूमामांच्या चरणी प्रार्थना करते. आणि खरंच आजचा आमची ही आजची इव्हिनिंग खरंच खूप छान होती, तर खूप छान वाटलं.
हे आमच्या महेश्वरची.
ही आमची कन्या शीतल कुठे आहे? स्नेहल.
इथे, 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 इथे.
ही ही योगाचार्य आहे, योगा टीचर आहे, खूप हे करते. हे आमचा महेश्वर, 3 नंबरचा भाऊ, आमचा पियुष.
बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगभलं असं लिहा. धन्यवाद.